मला आहे ना कमीत कमी पाच ते सहा बाया लागणार आहे कारण तिथं.
मी सांगेन ते करावं लागतं. एवढं कोणतं तुमचं इशक वाया चाललंय हो तुमचं? रानात पाहिजे रानात पाहिजे.
दोन मिनिटं. हा हा बोला ना. नाही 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 ते जमणारच नाही तर. हा, तुम्हाला काय म्हणतं जमणारच नाही. हा नाही नाही नाही. मला आहे ना कमीत कमी पाच ते सहा बाया लागणार आहे कारण तिथं. हा
बाई,
नाही ते शॉर्टच नाही, तुम यायचंय ना तुम्हाला सांगतो जेवढं आहे ना तेवढं करावं लागेल. आणि असे बाया पाहिजे मला, दामायला नको. एका याच्यात मग काय होतं हो असं उसं करते ते बाया नको आहे मला. तुम्हाला पहिलं स्पष्ट सांगतो.
तुमचं कधी पावा तेव्हा काय म्हणत, पाच सहा बाया पाहिजे. बायांशिवाय तुम्हाला दुसरं काही येतच नाही का?
अरे बाया म्हणजे ते साहेबांनी सांगितलं मला ते.
साहेबांनी सांगितले. एवढं कोणतं तुमचं भूत चाललंय?
हा ऐक ऐका ऐका.
बाया पाहिजे, काय पाहिजे बायांना तुम्हाला?
अरे ते साहेबाचं रान आहे ते सोयाबीन काढायला पाहिजे ना बाया.
पाच सहा बाया.
तर एक दोन बाया होणार आहे का? हा नाही नाही रान मग करावं लागेल ते काय काय असेल. मग मी जेवढं सांगेन तेवढं करावंच लागेल ना. मग फुकट देणार आहे का मला ते?
तू सोयाबीनचं म्हणत्या, पर मी सांगेन ते करावं लागतं. एवढं कोणतं तुमचं इशक वाया चाललंय हो तुमचं? रानात पाहिजे रानात पाहिजे.
दोन मिनिटं.
मोठे मम्मा लय तुम्हाला चळ धरला का बायांचा?
अरे मग मी सांगेन ते करावं मग त्यांनी निम्म सोयाबीन तसं ठेवली तर मग मग ते वाया जाऊन वाया जाऊन द्यायचं का?
मम्मा
मग जेवढं सांगून ते बरं वरच्या वर करत जातील मग ते. हा ऐका ना, ते खालपर्यंत करायला पाहिजे बरं. म्हणजे खालपर्यंत जेवढं ते पडलेलं असेल ना ते सगळं काढून घ्यायला पाहिजे त्यांनी, खालचं बिलचं सगळं. हा हा मग ते पाहिजे नाच, मग करायलाच पाहिजे. मी सा-
हा तुम्ही ना तुम्ही नका जाऊ बायांसोबत, मी पण येते बायांसोबत. थांबा, मला मला पण कळतं रानातलं सगळं, येते मी पण.
काय
तुम्ही ना तुम्ही ना उन्हात तानात म्हणजे मग नुसतं बाया बाया तुम्ही कशाला जाता?
तू नको येऊ, उन्हात तानात नको येऊ. हा ब-
मी येते ना मग.
अरे ते साहेब म्हटलं मला ते काढून घे सगळं
काय
ते सोयाबीन.
मग मी येते ना मग. सगळ्या बाया बायांमध्ये तुम्ही कशाला जात्या?
ऐका ना, तुमच्या त्यांना एखादं लीडर पा जे असं ना, हा आहे ना ते काढावं लागेल. ते गवत बिवत सगळं काढावं लागेल ते.
नाही मी येते. थांबा.
नाही नाही ए, अरे तू उन्हात तानात कुठं चालली?
नाही नाही
थांब थांब थांब, मी येते.
मी पण येते ना. तुमचं काही खरं नाही राहिलं आता. नुसते बाया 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 करता तुम्ही राहणार. मला आवरून घेऊ दे पटपट, मग मी पण येते तुमच्यासोबत.
चालतं. हा पा मी परत फोन करतो निघाल्यावर. आता लवकर निघा ना, आता जवळजवळ दहा वाजले ना, आता कधी जायचंय?
हा ते सगळं काढून घेऊ एकदा आणि उद्या आहे ना त्याच्यातून एक करून घेऊ मग एक कटी सगळंच काढावं लागेल ना मग एका दिवसात पाच सहा बाया म्हटल्यावर मग एका दिवसालाच व्हायला पाहिजे ते. मग काय परवडायचं दोन दोन दिवस ते.
दोन दोन दिवस नाही येते मी, मी येते तुमच्या सोबत. मला पटपट आवरून घेऊ द्या, जेवण करते आणि पटपट आवरून घेऊ द्या, येते मी तुमच्या सोबत.
हा चाल करतो करतो. अरे जागा नाही तुला रिक्षा.
जागा नाही नाही तुम्ही बसा, वाटलं तर मी जाते. तुमचं काही खरं नाही राहिलं आता.
मग त्यांच्याकडून कसं काढून घेशील तू?
बाया बायांमध्ये तू मी घेते काढून.
तुला माहिती का?
हा मला माहितीये रानातलं.
बरं तुला माहिती का रानातलं का काय नाही, मी घेऊन जातो बायांना.
नाही नाही तुम्हाला नाही माहिती, मला माहिती तुमचं काय काम आहे. तुम्ही ना आता लयच येडे चाळे करायला लागले जरा.
अरे खरंच ते पाचच बाय आहे खरंच, नाही, सांगायचं लक्षात नाही राहिलं.
मग मी एक आहे की सहावी बाई?
नको का?
नाही मी येते, मला काय होत नाही.
हॅलो, अरे ते माया नाही का माया, हा तिला पण घेऊन ये. म्हणजे आता ते पाच बाया आणि ते एक सहा होईल ना, मग एका दिवसात सगळं होऊन जाईल ते सगळं जेवढं आहे तेवढं.
हा मला माहितीये ना, ते मायासाठीच तुम्ही चालले म्हणून मला नको म्हणत्या. तीच ना ती माग, हा तीच ना ती माग तुमचा फोन चालू होता माया, तीच माया ना तुम्हाला.
चालतं हा घेऊन ये. काय ती नाही ती नाही ती दुसरी बाई.
ती दुसरी दुसरी म्हणून तर नको म्हणत्या, पण मला यायचंच आहे.
हा ती ती कामाला लय पक्की, ती काढायला काढायला लय ते सोयाबीन बिबीन काढायला लय पक्की ती.
हा मला पण यायचंय ना, मग मला पण यायचंय.
हा नाही नाही तू नको. ए चल हिला हिला दिला मी आलो जाऊन.
मी पण येते, तिला धरा, मी पण येते, मी पण नाही नाही मी पण येते, मला पण यायचंय, मला पण आवरून घ्यायचंय, मला पण यायचंय, मला काढायचं समजत.
कळतंय तुला? जाय तू जाय आणि ते साहेब आले का तिथं तू पाहून घे. जाय मी बसतो घरात जाय.
साहेबांना सांगते ना, म्हणून तर मायाला पहिल्यांदा पहिल्यांदा बोलव. हा काय रानात चालले, काय झाले रानात?
रानात चाललोय घेऊन त्यांना. या साहेबाचं रान आहे, साहेबाचं रान आहे.
मग मी मी आले काय होतं, मी आले काय होतं? मग साहेबाचं रान, मग मी येते ना, मी येते ना, मग मी तिथं पुरीला घेऊन बसते ना मग झाडाखाली,
तो काय काम आहे? त्यांच्या माग कोण राहील ते काढूच काढूच तर
मग मी उभी राहते. आले मोठे.
झाडाखाली बसते आणि त्यांच्या पशी तू उभी राहते.
हा
चक्रम डोक्याची.
येऊ दे मला, मी आवरून घेते, पटपट आवरून घेते.
जाय
नाही नाही मी आवरून घेते पटपट, यायचंय मला पण हा तुमच्या सोबत, तुमचं काही खरं नाही.
जाऊ दे ते उद्या काढू म्हणतो मग, आता टाइम झाला, उद्या काढू मग.
हा म्हणजे उद्या काढणार, उद्या मी दुसरीकडे गेले का मग तुम्ही उद्या काढणार? म्हणजे मी आल्याने तुम्हाला काय त्रास आहे, मी आल्याने तुम्हाला काय?
आता दहा वाजले, दहा वाजले आता.
मग
गाडी जाता जाता एक तास अकरा, तिथे गेल्यावर जेवण करते बारा, काढून होणार आहे का?
मला माहितीये तुम्ही बाया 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 म्हटलं का टपकन, मायाला घेतलं का टपकन, पण मीच नको तुम्हाला.
मी आहे ना त्यांना रान दाखवून आणतो फक्त.
मग कशाला रान दाखवून आणता, मी येते की तुमच्या सोबत.
रान दाखवायला तुमचंच शेती रानाचा वाया चालू आहे का? झालं तर नुकसान साहेबाचं होईल ना, तुमचं जाणार आहे का? मग येऊ दे ना मला पण बायांसोबत.
चल.
चला आवरून घेते मला पटपट.